Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
Jalna शहरातील गायत्री नगर परिसरात एका पन्नास वर्षीय व्यक्तीचा चाकूने भोसकून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. पैशाच्या देवाण-घेवाणीतून हा खून झाल्याचा प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी स्वतः सदर बाजार पोलिसात हजर झालाय. अधिकचा तपास सदर बाजार पोलीस करत आहेत.
गायत्रीनगरकडे जाणाऱ्या या रोडवर एक पंचेचाळीस वर्षाच्या इसमाचा खून झालेला आहे. त्यांचं नाव रमेश गणपतराव राख. अ, ते जागेवरच डेड झालेले आहेत, तरी तपास चालू आहे.
काय एकंदरीत घटना आहे?
पै- पैशाच्या देवाणघेवाण त्यांचा वैयक्तिक वाद आहे. प्राथमिक तपासात असं जाणवतं आहे की त्यांच्या वैयक्तिक वादातून अ, ही घटना घडलेली आहे. तरी पूर्ण तपासात अ, पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील.
सर, काही आरोपी निष्पन्न झाले किंवा आरोपी ठाण्यात आल्याचं काही सांग सांगितलं जातं?
हो, निष्पन्न झालेले आहेत. पोलिसांच्या ताब्यात आहेत. अ, आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. पुढील तपास चालू आहे.
अ, कशाने अ, म्हणजे का काय अ, हत्यार वगैरे वापरले या घटनेत?
अ, नाही, तो तपासाचा भाग आहे. पूर्ण तपास झाल्यानंतर त्याचे पूर्ण डिटेल आपल्याला देण्यात येतील.
Thank you sir.
Thank you.